नमस्कार, BL NEWS मध्ये आपले स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश चळके. अंबड पोलिसांची कार्यवाही. अवैधरित्या गौणखनिज वाळूचे उत्खनन करून चोरी करणारे वाळुमाफीयावर कारवाई. पंचावन्न लाख रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. पोलीस ठाणे अंबड हद्दीत दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी मठपिंपळगाव शिवारातील दुधना नदीपात्रात काही लोक हायवा व जेसीबीद्वारे अवैधरित्या गौणखनिज वाळूचे उत्खनन करून चोरी करत असल्याची माहिती मिळाल्याने सदरबाबत कारवाई करणेकामी पोलीस ठाणे अंबड प्रभारी अधिकारी सह पोलीस निरीक्षक अमोल गुरले व पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, पोलीस हवालदार दीपक चव्हाण, पोलीस शिपाई श्री अरुण मुंडे, श्री भानुसे असे रात्री अडीचच्या सुमारास वाळू माफियांना चकवा देऊन पकडण्यासाठी एक बैलगाडी तात्काळ उपलब्ध करून अडचणीच्या रस्त्याने मठपिंपळगाव शिवारात दुधाना नदीपात्रात अचानक छापा मारला असता सदर ठिकाणी एक हायवा, एक मिनी हायवा व एक जे सी बी असा एकूण पंचावन्न लाख रुपयेचा मुद्देमाल मिळून आल्याने जप्त करण्यात आलेला आहे. सदरबाबत पोलीस ठाणे अंबड येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे चाळीस व दोन हजार पंचवीस, कलम तीनशे तीन, दोन, कलम बासष्ट, तीन, पाच भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, माननीय श्री आयुष नोपाणी, अपर पोलीस अधीक्षक जालना, माननीय श्री विशाल कृष्णा खांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी, अंबड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे अंबड प्रभारी अधिकारी अमोल गुरले, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Narode, police head constable Deepak Patil, police constable Arun Munde, Shri Bhanuse व श्री स्वप्नील भिसे यांनी पार पाडलेली आहे.
सर, मला सांगा, अं, वाळू माफियावर कारवाई केली तर माहिती आमच्या हाती होती, काय सांगा?
अं, काल दिनांक म्हणजे आजच दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला गोपनीय बातमीदारावर माहिती मिळाली की अं, मठपिंपळगाव शिवारामध्ये दुधना नदी पात्रामध्ये अं, अवैधरित्या वाळूची उत्खनन करून चोरी करणं चालू आहे. सदरची माहिती मिळताच आम्ही रात्र गस्तीवर असलेले पी एस I Narode आणि सोबत त्यांचे पथक, आमचे डीबी पथकातले दीपक चव्हाण, अ, अरुण मुंडे भिसे आणि चालक भानुसे असे आम्ही सर्व शासकीय वाहनांना तिथे गेलो. तिथे रस्ता एवढा हे झाला होता त्या मठ पिंपळगाव शिवारात, तर गाडी आम्हाला जाणं शक्य नव्हतं दुधना नदी पात्रात. तर गाडी आम्ही साईडला लावून तिथे बैलगाडीच्या साह्याने अ, वाळू माफियांना चकवा देण्यासाठी आम्ही बैलगाडीच्या साह्याने तिथे गेलो. तिथे जाऊन छापा मारला. छापा मारला असता आम्हाला तिथे एक हायवा, एक मिनी हायवा आणि एक जेसीबी वाळू भरण्याच्या अ, तयारीसाठी आलेले तिथे आम्हाला मिळून आले. ते आम्ही ताब्यात घेऊन जप्त केले. त्यावर पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला आणि एकूण असा पंचावन्न लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे.
किती आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
त्यात एकूण तीन आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
रात्री किती वाजता येईल?
हे रात्री अडीच वाजता आम्ही तिथे छापा मारलेला आहे.